अभ्यासातील जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर चिंचोलीची भूमिकन्या अपूर्वा दराडे हिची दुबईतील कंपनीत निवड झाली आहे. चिंचोली तालुका सिन्नर येथील वंदना आणि प्रभाकर बाबूराव दराडे यांची कन्या पुणे येथील DY Patil engineering कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी अपूर्वा प्रभाकर दराडे हिला दुबईच्या नामांकित पोलारिस इंटरनॅशनल इंडस्ट्रीजमध्ये प्लेसमेंट मिळाले. घरच्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावर तिने हे यश मिळवले. तिच्या या यशाचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. अपूर्वा हिने राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी English medium school, Nashik road येथे माध्यमिक पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर गुरु गोविंद सिंग पॉलिटेक्निकमधून सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा करून पुण्यातील DY Patil college of इंजिनिअरिंगमधून BE सिव्हिलच्या शेवटच्या वर्षाचं शिक्षण घेतलं. महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटनेचे नाशिक विभागीय अध्यक्ष बाळासाहेब सोनवणे, निफाड तालुक्यातील मांजरगाव येथील प्रगतिशील शेतकरी रामदास सोनवणे यांची ती भाची. अपूर्वाचा मांजरगाव येथे गंभा लीलाबाई दादा सोनवणे व मनुबाई बाबूराव दराडे या दोनही आजींच्या हस्ते शाल देऊन पेढे भरून कौटुंबिक सत्कार करण्यात आला. अपूर्वाच्या सोहळ्यात कुटुंबातील सदस्यांना आनंद अश्रू अनावर झाले. यावेळी बाळासाहेब सोनवणे, प्रभाकर दराडे, संतोष ढगे, रामदास सोनवणे, ईश्वर सानप, वंदना दराडे, सुरेखा सांगळे, गायत्री सानप, साक्षी सांगळे, श्रद्धा सोनवणे, श्रेया सोनवणे, श्रावणी सोनवणे, मल्हार सानप यांनी उपस्थित राहून अपूर्वाचं अभिनंदन केलं. यावेळी अपूर्वा हिनेही आपली प्रतिक्रिया दिली आहे. सिव्हिल पदविका करताना खूप मेहनत केली, रात्रंदिवस अभ्यास केला, परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले. मला शिष्यवृत्ती मिळाली आणि मी पुणे येथील DY Patil college of इंजिनिअरिंगमध्ये अनेक आव्हानांचा सामना केला. पुस्तकांसाठी पैसा नाही आणि समाजाचा दबाव, पण मी स्वतःवर विश्वास ठेवला. आज या परिश्रमाचे दुबईतील कंपनीत निवड झाल्याबद्दल चीज झाल्याचंही अपूर्वाने सांगितलंय. विद्यार्थ्यांनी आयुष्य कितीही कठीण असेल तरी हार मानू नका. तुमचा आजचा संघर्ष उद्या तुमची ताकद बनेल. प्रयत्न करत राहा, शिकत राहा, यश नक्की मिळेल, असंही इंजिनियर अपूर्वा प्रभाकर दराडे हिने भावी पिढीतील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा मेसेज दिलाय. Star 24 Fast News साठी पल्लवी शेटे, नाशिक.